दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला अंबड पोलीस ठाणे हद्दीत तसेच दिनांक नऊ फेब्रुवारीला गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडले होते. गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट देऊन तेथील सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये स्प्लेंडर मोटारसायकलवर अज्ञात दोन इसम येऊन त्यापैकी एक इसम हा पायी चालून रस्त्यावरील चालणाऱ्या महिलांच्या गळ्यातील चैन बळजबरीनं हिसकावून तोडून घेऊन त्याचा साथीदार याच्या मोटारसायकलवर बसून पळून गेले होते. अज्ञात आरोपितांचा शोध घेणेकामी गुन्हे शाखा युनिट दोन कडील पथक हे घटनास्थळी भेट देऊन तेथील सीसीटीव्ही कॅमेरे पाहणी करून जवळपास दीडशेच्या वर सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे आणि चैन स्नॅचिंग गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना नमूद पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे पंचांसह सापळा लावून संशयित दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांचे नाव शुभम विनोदकुमार मौर्या, स्वदेश उर्फ शिलू रमाशंकर मौर्या असे सांगितले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे मानवी कौशल्याचा वापर करून नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीतील अकरा गुन्हे उघडकीस आणले आहेत. दाखल असलेल्या गुन्ह्यातील जशाच तशा तुटलेल्या दोन सोन्याच्या पोती, चोरीच्या पैशातून खरेदी केलेली मोटारसायकल तसेच गुन्ह्यात वापरलेले दोन महागडे मोबाईल असा एकूण पाच लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपितांना जप्त मुद्देमालासह अंबड पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यातील पुढील कारवाई कामी देण्यात आले आहे.